राजकमल व जयस्तंभ चौकातून रेल्वे स्टेशन आणि हमालपुऱ्याकडे उतरणारा रेल्वे उड्डाणपूल सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. रेल्वे उड्डाणपुलाची अवस्था अत्यंत जर्जर झाली असल्याने त्यावरील जड वाहनांची वाहतूक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून अचानक बंद केली होती. केवळ दुचाकी, ऑटो आणि कार अशा तीनच प्रकारच्या वाहनांसाठी हा मार्ग खुला होता. मात्र आता सर्वच प्रकारच्या वाहनांसाठी हा मार्ग बंद करण्यात आल्याचं पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी सांगितलं. या संबंधीची तातडीची अधिसूचना वाहतूक विभागातर्फे जारी करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यासाठी रेल्वे, बांधकाम आणि पोलीस विभागातील अंतर्गत पत्रव्यवहारही पूर्ण झालाय. दरम्यान वाहतूक बंदीच्या अंमलबजावणीसाठी पुलाच्या चारही बाजूने बॅरिकेड्स लावण्यात आलेत. तसेच अधिसूचनेचं उल्लंघन करू नये म्हणून तिथे पोलिसांचा खडा पहाराही तैनात करण्यात आलाय. हा पूल एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये उभारलाय. त्या पुलाचा आयुष्यमान संपुष्टात आल्याचा अहवालही यापूर्वीच देण्यात आला असून त्या ठिकाणी नवा पूल बांधण्याचे रेल्वे विभागाने सुचवलं आहे. परंतु तरीही या विषयाकडे चालढकल केली जात होती. दरम्यान सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट पासून या पुलावरील सर्व प्रकारच्या वाहनांची वाहतूक बंद करण्यात येणार असल्याचा निर्णय घेण्यात आला. या पुलाच्या स्ट्रक्चर ऑडिटनुसार उड्डाण पुलाच्या स्टील गर्डर्सला जंग लागलाय. तसेच डेक स्लॅबमध्ये अनेक ठिकाणी फ्लेक्सरल आणि शिअर क्रॅकिंग आढळलेले असून गळतीही लागली आहे. स्टील गर्डर्सना आधार देणाऱ्या ॲप्टेंटमध्ये गळती यासारख्या गंभीर उणीवाही दिसून आल्या. त्यामुळे वाहतूक बंदी केली आहे. वाहतूक बंदीनंतर पर्यायी मार्गाची यादीही सदर अधिसूचनेत समाविष्ट करण्यात येणार आहे. एसटी व शहर बससह इतर जड वाहनांसाठी हमालपुऱ्याकडून येणारी वाहने बसस्टँड मार्गे रेल्वे स्टेशन चौक, मर्चरी टी पॉईंट मार्गे पुढे जातील. तर बस स्थानकातून निघणाऱ्या एसटी व शहर बसेसही याच मार्गाचा वापर करतील. दरम्यान राजकमल व जयस्तंभ चौकाकडून येणारी वाहने उड्डाणपुलाऐवजी मालवीय चौकातून पुढे रवाना होतील. इतर वाहनधारकांनाही याच पर्यायी मार्गाचा वापर करता येणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देताना सहाय्यक पोलीस आयुक्त शहर वाहतूक शाखा AMRAVATI शहर संजय खताळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आज आपल्या शहरातील राजकमल रेल्वे ब्रिज आहे, हा जुना आणि थोडा कमकुवत झाल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने दिलेल्या पत्रानुसार आणि त्यांच्या म्हणण्यानुसार तो ब्रिज आपण सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी पादचाऱ्यांसाठी सुद्धा कालपासून तो बंद केलेला आहे. त्याबाबत आपण नोटिफिकेशन काढलेले आहेत, योग्य ते आदेश देण्यात आलेले आहेत. स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये त्याचं कमजोर झाल्याचं दाखवल्यामुळं सार्वजनिक बांधकाम विभागाने तो निर्णय घेतलेला आहे. काल अचानक तो निर्णय घेण्यात आला, बंद करण्यात आला, त्यामुळं नागरिकांची थोडी गैरसोय झाली, परंतु त्यांना पर्यायी मार्ग आपण दिलेले आहेत. हमालपुऱ्याकडून येणाऱ्या वाहन चालकाने राजकमल चौकात जायचं असेल तर ते रेल्वे स्टेशन चौकातून इरविन चौक, मालवीय चौक या मार्गाने जावं. तसंच राजकमल चौकाकडून एस टी स्टँड आणि हमालपुऱ्यात जायचं असेल तर त्यांना दोन मार्ग आहेत, जयस्तंभ चौक, मालवीय चौक आणि इरविन चौक रेल्वे स्टेशन या मार्गाने तिकडं जाऊ शकतात. तसंच राजकमल चौकातून गद्रे चौक, राज राजापेठ पूल या पुलाचाही मार्ग केला तर त्यांना तो सोयीस्कर होईल. मी आपल्या माध्यमातून सर्व AMRAVATI शहरातील किंवा आजूबाजू सर्व जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की नागरिकांच्या सुरक्षेसाठीच कुठलीही जीवितहानी, कुठलाही अप्रिय घटना घडू नये म्हणून तो ब्रिज बंद करण्यात आलेला आहे आणि आपल्याला पर्यायी मार्गाचा अवलंब करायचा आहे. पर्यायी मार्गाने जर आपल्याला आपण मार्गस्थ व्हायचं आहे आणि ते आपण सहकार्य कराल आणि आपल्या जीवाची काळजी घ्याल अशी अपेक्षा करतो.
Bureau report, R C N news.